MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील गोंदवले दहिवडी रस्त्यावरील पुलाचे रुंदीकरण आणि उंची वाढवण्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे समोर आलं असतानाही सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे जाणीवपूर्वक डोळे झाक केल्याची जोरदार चर्चा आहे. पत्रकार आणि नागरिकांनी निकृष्ट कामाचे फोटो व्हिडिओसह वस्तुस्थिती दाखवून दिल्यानंतरही अधिकारी प्रत्यक्ष पाहणीला गेलेलेच नाहीत. तेरी भी चूप मेरी भी चूप या म्हणीप्रमाणे ठेकेदार आणि अधिकाऱ्यांमध्ये मिलीभगत असून उघड उघड भोंगळ कारभार सुरू आहे असे स्पष्ट चित्र दिसत आहे. शासनाच्या निधीचा उघड गैरवापर करून नियमबाह्य पद्धतीने काम होत आहे, तरीही संबंधित अधिकारी यांनी लक्ष न देणे हा गंभीर प्रश्न आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ठेकेदाराने अंदाजपत्रकाप्रमाणे रस्ता उकरून मुरुम टाकण्याऐवजी थेट जुन्या रस्त्यावर मुरुम टाकून रोलिंग केले. गोंदवले बाजूने आणि रस्त्याच्या मध्यभागी अजिबात उकरले नाही, फक्त दहिवडीच्या बाजूला फोटोसाठी थोडेसे उकरून दिखावा करण्यात आला. हे जनतेचे सरळ सरळ दिशाभूल करणारे, यामागे आर्थिक देवाणघेवाण सुरू असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमतामुळे हा प्रकार घडत असून कारवाई होत नसल्याने ठेकेदार अक्षरशः निर्ढावलेले आहे. ग्रामस्थांनी या सर्व प्रकारामुळे तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. निकृष्ट दर्जामुळे भविष्यात गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शासन निधीचा अपव्यय होऊन जनतेच्या सुरक्षेशी खेळ करणाऱ्यांविरोधात तातडीने कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. अन्यथा ग्रामस्थ रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहेत. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.